खडतर प्रवास जेव्हा आपल्याला शैक्षणिक क्षेत्रामध्ये मिळवायचा असतो तर त्याच्यासाठी काय काय करावं लागतं त्याच्या पॅरेंट्सला देखील आणि त्याच्या स्वतःला, त्याच्या पूर्ण कुटुंब हे सोसत असतं. हे आम्ही पण आमच्या दोन मुलांच्या बाबतीत अनुभवलेलं होतं आणि त्यांनी पण आमचं नाव इतकं उच्च पातळीवर नेऊन ठेवलंय की Nanded जिल्ह्यामध्ये डॉक्टर कौरवार आणि डॉक्टर रचिता कौरवार ही वेदांची आणि ऋतुजाची आई आहेत का, असं आमची आज त्यांनी इथं ओळख करून ठेवली. त्यांची पण मला आज या क्षणी इथे आठवण झाली. आणि असेच हे प्राऊड फील करून घेणारे त्याचे पॅरेंट्स डॉक्टर शोभा पाटील मॅडम आणि डॉक्टर माधव पाटील उच्चेकर सर यांना पण मी त्यांच्या चेहऱ्यावरचं स्मित मी आज इथे पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावरचे जे त्यांनी ग्लो होता की मुलांनी इतकं उच्च यश मिळवलं त्याबद्दल जे पॅरेंट्सला प्राऊड फील होत असतं ते त्यांच्या चेहऱ्यावर इथून दिसून येतंय. पण त्यांच्या शब्दातून आपल्याला ऐकून घ्यायचं असेल तर मी विनंती करते डॉक्टर माधव पाटील सरांना की त्यांनी आपल्या मुलाचा प्रवास आणि आपल्याला आलेले अनुभव इथे मांडावेत.